केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत विनामूल्य डायलेसिस केअर सेंटर लोकार्पित. प्रत्येकाला आरोग्य सेवा देण्यासाठी सरकार कटिबद्ध असून सत्तर वर्षावरील वृद्धांना दरवर्षी पाच लाखांची वैद्यकीय मदत देण्याची योजना केंद्र सरकारच्या वतीनं सुरू करण्यात आली आहे, अशी माहिती केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर इथं ग्रामीण महाराष्ट्रातील दुसरे विनामूल्य डायलेसिस केअर सेंटर सुरू करण्यात आलं आहे. या सेंटरचं लोकार्पण केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत झालं. यावेळी आयोजित कार्यक्रमात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, वैद्यकीय सहाय्यता पक्षाचे प्रमुख मंगेश चुटे, माजी आमदार संजय रायमुलकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसारी, युवा सेनेचे महाराष्ट्र सहसचिव ऋषिकेश जाधव व्यासपीठावर उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं प्रत्येक घटकातील व्यक्तींना रुग्णसेवा देण्याचं काम सुरू आहे. महिलांमध्ये कर्करोगाचं प्रमाण अधिक दिसून येत असल्यानं तीस वर्षावरील महिलांचं स्कॅनिंग करण्यात येत आहे. दोन हजार पंचवीस पर्यंत टीबी मुक्त भारत अभियान संपूर्ण देशामध्ये राबवण्यात येत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली आहे. या सेंटरमध्ये आधुनिक तंत्रज्ञान असलेली दहा डायलिसिस युनिट बसवण्यात आली आहेत. दररोज तीस ते पस्तीस या सेंटरमधून केल्या जाणार आहेत. पुणे येथील दीनानाथ मंगेशकर धर्मदाय हॉस्पिटलमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी असून या घटनेची चौकशी करण्यात येत असून दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती केंद्रीय आयुष आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे.
कुटुंब कर्जबाजारी होईल, आता आपलं आयुष्य राहिलंच किती, मग ते म्हणतात आमच्यावर उपचार करू नका आणि घरीच देतो. पण अशाही लोकांनी उपचार केले पाहिजे आणि कुटुंबातल्या लोकांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे. म्हणून सत्तर वर्षाच्या वरचा आजोबा असतील, आजी असतील, यांना या पाच लाखापेक्षा ते ॲडिशनल पाच लाख त्यांच्यासाठी आपण ती योजना सुरू केलेली आहे, सुरू झाली. अशा अनेक योजना आहेत. आज आमच्या महिलांसाठी सुद्धा आज पाहतो आमच्या महिलांमध्ये कॅन्सरचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर तीस वर्षाच्या वरच्या प्रत्येक महिलाचं स्क्रीनिंग चालू आहे. चालू आहे भुसारी साहेब की आता आज महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, ओरल कॅन्सर असेल मोठ्या प्रमाणामध्ये. तर आज आता हे आपण पी एच सी पर्यंत स्क्रीनिंग करतो, ग्रामीण रुग्णालयापर्यंत आता स्क्रीनिंग सुरू केलेले आहे. आपण आता आयुष्यमान आरोग्य मंदिरापर्यंत सुद्धा ते न्यायसाठी आपण एन एच एम मधून मदत करतो. टीबीच्या साठी मोठा अभियान सुरू झालेलं आहे की दोन हजार पंचवीस पर्यंत टीबी मुक्त भारत हे अभियान आपण सुरू केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्याच्यावर काम सुरू झालेलं आहे, उपचार सुरू झाले. अशा अनेक आहेत, आदिवासी भागामध्ये असतील, सर्वसाधारण भागामध्ये असतील, पण याचे फायदे मात्र आपण लोक पाहिजे तेवढे घेत नाही.
दादासाहेब जे आपल्या चर्चेमध्ये जो शब्द वापरत होतो will power, राजकीय इच्छाशक्ती असेल तर काय होऊ शकतं, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डायलिसिस सेंटर आहे. चहा पिता पिता आदरणीय प्रतापराव जाधव साहेबांच्या सभेमध्ये सहज अनौपचारिक गप्पांच्या निमित्तानं आम्ही त्या ठिकाणी प्रकाश शिरोडकर साहेब अपेक्स किडनी केअर सेंटरचे श्रीकांतजी होते, आम्ही सगळे रायगुरकर साहेब चहा प्यायच्या निमित्तानं भेटलो होतो. आणि चहा प्यायच्या निमित्तानं भेटलेलो असताना त्या ठिकाणी आरोग्यविषयक काय काय सुधारणा करता येईल, कशा पद्धतीने आरोग्य व्यवस्थेमध्ये आपण पुढे गेलं पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना आरोग्य व्यवस्था मोफत झाली पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये ॲट डोर स्टेप आपण ज्याला म्हणतो की घरापासून जवळच्या अंतरावर मग डायलिसिसची प्रक्रिया असेल, C T scan M R आयची सगळी प्रक्रिया असेल, किंबहुना विविध केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनेच्या अंतर्गत मोफत त्या ठिकाणी महात्मा फुले योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, या योजनांच्या माध्यमातून मोफत शस्त्रक्रिया झाल्या पाहिजेत. या सगळ्या अनुषंगाने चर्चा सुरू असताना.